नमस्ते, मी रेखा माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा रव्याचे लाडू. तर मी ह्या वाटीने तीन वाटी रवा घेतला आहे, दोन वाटी साखर घेतली आहे आणि त्याच वाटीने मी तूप घेतले, थोडेसे मनुके घेतलेत. आता सगळ्यात पहिले आपल्याला रवा मस्त भाजून घ्यायचा आहे. आता याच्यात मी तूप टाकते. तूप एकदमच नाही टाकायचं, आपल्याला थोडं थोडंच करून टाकायचं आहे. आता तूप चांगलं निथळलं का मग याच्यात रवा भाजून घ्यायचा आपल्याला चांगला मस्त. हे बघा तूप पण चांगलं निथळलं आहे. आता याच्यात मी रवा हा टाकून घेणार आहे आणि चांगला भाजून घ्यायचा आपल्याला रवा मस्त. आता सगळ्यात पहिले मी असं मिक्स करून घेते आणि तूप आपल्याला टाकायचं याच्यात सार म्हणजे जेवढं आहे तेवढं. तुम्हाला जर कमी प्रमाणात घ्यायचं तर घेऊ शकता. तर रवा आपण चांगला भाजून घेऊ. हे बघा आता याच्यात मी परत तूप टाकून घेणार आहे. हे बघा आता मी सगळं तूप याच्यामध्ये टाकून हा रवा चांगला भाजून घेणार आहे. हे बघा आता आपल्याला चांगला भाजून घ्यायचा, मस्त असं खमंग रवा भाजायचा आणि कमी गॅसवरच भाजायचा आहे, गॅसची आच कमीच करायची. हे बघा रवा पण चांगला भाजून घेतलाय मी. बघा पंधरा सोळा मिनिटं लागले मला. रवा मी कमी गॅसवरच भाजलाय, असं कमी आचवर. हे बघा असं चांगला खमंग भाजून घेतलाय. आता आपण हे काढून घेऊया आणि आपण आता पाक बनवायला घेऊया लाडूचं. हे बघा आता पाक बनवून घेऊ आपण आणि आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे आणि जसं साखर बुडील तेवढंच पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं, नाही तर टाईम लागेल पाक बनायला. आता आपण ही साखर चांगली विरघळून घेऊया. हे बघा चांगली शिजवून घेऊ आणि ना एक तारी आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. हे बघा आपल्या पाकाला पण चांगली अशी उकळी आली आहे. तुम्हाला जसं वाटत असेल साखरेमध्ये थोडंसं दूध नाही तर लिंबू टाकावं, पण साखर एकदम साफसुथरी आहे, टाकायची गरज नाही पडली मला. आता आपल्याला हिचं एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे चांगला. अजून पाक तयार नाही झाला. हे बघा आता मी बघते पाक तयार आहे का. पहिले थंड करून घ्यायचं मग चेक करायचं, नाही तर गरम असतं पाक. फूक मारायची अशी थोडीशी. हे बघा असं चिपचिप बनते, फक्त अजून तार नाही आली म्हणजे आपला पाक अजून तयार नाही झाला. मस्त आपला बघा एक तारी पाक असा बनवून तयार झालेला आहे. हे बघा आता याच्यात टाकणारी मी थोडंसं तूप एक चमचा, हे मी मिक्स करून घेऊ आणि बारीक कुटून घेतलेली इलायची तर चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हा पाक आपण रवा भाजलाय ना त्याच्यामध्ये टाकून देऊ. बघा आता गरम गरम पाक मी इथं भाजलेल्या रव्यामध्ये टाकते. थोडं थोडं टाकायचं, सगळंच नाही टाकायचा पाक, आणि असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा आणि पाक टाकल्यानंतर आपला रवा अजून फुलेल एकदम. आता हे सगळं असं मिक्स करून घेऊ आपण. हे बघा सगळा पाक टाकलाय मी. आता हे तुम्हाला दिसत असेल पातळ, पण हे जसं जसं थंड होईल तसं तसं हे सुकत जाईल. आणि आपल्याला हे पंधरा मिनटं असं झाकून ठेवायचं आहे. एकदम असं मिक्स करून घेऊ आपण पहिले रवा आणि झाकून ठेवायला आणि पंधरा मिनिटानंतर आपण याला चेक करून घेऊ. हे बघा पंधरा मिनटं झालेत, आता मी चेक करून घेते. हे बघा हलकंसं आपला पाक असा रव्याने सोसून घेतलाय. आता मी इथं ठेवणार आहे परत झाकून एक तास.
हे बघा, आता एक तास ठेवणार आहे मी, पण मध्ये मध्ये असं मी मिक्स करत राहणार आहे. हे बघा, दोन तास मी ठेवलं होतं बघा, मस्त असं रवा असं मोकळा मोकळा झाला, एकदम फुलला असा पाकामध्ये. हे बघा, आता आपल्याला लाडू बनवायला तयार आहे आपला रवा. तर सगळं असं हाताने याला असं मोडून घेते पहिले मी झाऱ्याने. हे बघा, आता पूर्ण असं मोकळं करून घेते मी. हे बघा, मस्त असं मोकळा मोकळा झाला रवा. आता आपण लाडू बनवायला घेऊया. लहान लहान किंवा मोठे मोठे जसे तुम्हाला लागतील तसं. मी असे जरा लहान लहानच बनवते. हे बघा, आणि कुठला माप घ्यायचा ते घेऊ शकता तुम्ही लाडू बनवायला. आता इथे मी एक मनुका लावणार आहे ह्याला. मनुके तुम्ही पिस्ता, ड्रायफ्रूट कुठला पण लावू शकता. हे बघा, असं थोडीशी अशी शेप द्यायची लाडूसारखी. हे बघा, आणि ह्या लाडू जसं जसं येईल ना सुक्का एकदम अजून मस्त दिसेल. असं असं हे करून घ्यायचं. बघा, आता मी बाकीचे पण असेच लाडू बनवून घेते सगळे यात मापाचे, असं अंदाजेच मापाने बनवते मी. तयार आहेत बघा आपले मौसूद रवा लाडू. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.